इंजिन दादा इंजिन दादा काय करता? सुषमा अंधारेंची अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंवर टीका. शिवसेनेच्या फायरब्रँड उपनेत्या सुषमा अंधारे यांनी महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनच्या मटा कॅफे या विशेष कार्यक्रमाच्या दुसऱ्या सीझनमध्ये हजेरी लावली. यावेळी त्यांनी विविध विषयांवर चर्चा केली. मात्र मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या बदलत्या भूमिकेवर प्रश्न विचारल्यानंतर सुषमा अंधारे यांनी एक कविता सादर केली आहे. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे कविताही रचतात. यावेळी त्यांनी लहान मुलांचं बडबड गीत विडंबनात्मक पद्धतीनं सादर केलं. माझी मुलगी लहान आहे, तिने पार्कमध्ये खेळताना कुठेतरी ऐकलेली कविता आहे असं सांगत त्यांनी इंजिन दादा इंजिन दादा काय करता ही कविता सादर केली आहे. काय म्हणाले त्या कवितेतून पाहूयात. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, हुड्या मी सोडतो, तुम्हा बनवतो, थापा मी मारतो नव्या नव्या. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, ब्ल्यूप्रिंट आणतो, पीपीटी करतो, घोषणा करतो नव्या नव्या. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, खट्याक करतो, पाट्या मी फोडतो, टोल नाक्यावर जातो नव्या नव्या. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, बृजभूषणला घाबरतो, भैयांना चोपतो, धमक्या मी देतो नव्या नव्या. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, शुकशुक मी करतो, डोळा मी मारतो, भानगडी करतो नव्या नव्या. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, पार्कात जातो, गर्दी जमवतो, वल्गना करतो नव्या नव्या. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, मांडवली करतो, पाठिंबा देतो, बिनशर्त म्हणतो, सुखात नाहतो नव्या नव्या, सुखात नाहतो नव्या नव्या. इंजिन दादा इंजिन दादा काय करता, अशा पद्धतीची त्यांनी कविता रचत अप्रत्यक्षपणे मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. त्यामुळे मनसे आता यावर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.